विश्व हिंदू परिषद बजरंग दल Amravati महानगरतर्फे करोडो हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्र यांच्या जन्मोत्सवानिमित्त शहरातील विविध प्रखंडातील कार्यकर्त्यांनी या कोरोना महामारीचा प्रादुर्भाव लक्षात घेऊन सोशल डिस्टन्सिंग ठेवून मास्क व सॅनिटायझरचा वापर करत श्री रामनवमी साजरी केली. दत्तूवाडी, MIDC, Saturna, Sainagar, जुनी व नवी वस्ती बडनेरा, वल्लभनगर, रविनगर, वडाळी, मसानगंज, विलासनगर, महाजनपुरा, परदेशीपुरा व अन्य भागात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी विहिप जिल्हाध्यक्ष अनिल साहू, विहिप जिल्हा मंत्री बंटी पारवानी, बजरंग दल जिल्हा संयोजक विपिन गुप्ता, विहिप महानगर अध्यक्ष दिनेश सिंग, विहिप महानगर मंत्री चेतन वाटणकर, बजरंग दल महानगर संयोजक umesh मोवडे, श्रीरंग बडनेरकर, सिद्धू सोळंके, दुर्गेश ठाकूर, हेमंत बेदरकर, गौरव दहेले, निखिल विश्वकर्मा, हर्षद बोबडे, बंटी चाकर, prasad वानखडे आदींच्या स्थानिक कार्यक्रमात उपस्थित होते.
या देशातील करोडो हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामचंद्र यांच्या जन्मोत्सवानिमित्त ज्या प्रकारे संपूर्ण देश एका हर्षोल्लासात श्रीरामनवमी साजरी करते, त्याच अनुषंगाने विश्व हिंदू परिषद बजरंग दल Amravati महानगरातर्फे ज्या प्रकारे Amravati जिल्ह्यातलं एक आकर्षणाचं केंद्र म्हणून श्रीराम नवमीनिमित्त शोभायात्रा काढण्यात येत असते, पण गेल्या वर्षीपासून ज्या प्रकारे संपूर्ण देश हा कोरोना महामारीच्या विळख्यात अडकलेला आहे, त्याच पार्श्वभूमीवर गेल्या वर्षीसुद्धा श्रीरामनवमी शोभायात्राचं आयोजन रद्द करण्यात आलं होतं. यंदाही कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे श्रीरामनवमी शोभायात्रेचं आयोजन सुद्धा रद्द करण्यात आलं होतं. पण विश्व हिंदू परिषद बजरंग दला तर Amravati महानगरातर्फे संपूर्ण शहरातील हिंदू बांधवांना एक आवाहन करण्यात आलं होतं की आपल्या घरी, आपल्या परिसरात असलेल्या मंदिरावर श्रीरामनवमी उत्सवाच्या माध्यमातून समस्त हिंदू समाज तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलातर्फे आणि कार्यकर्त्यांद्वारा या रामनवमीत हा कोरोना महामारी पूर्णतः या महाराष्ट्रातून, या संपूर्ण देशातून नष्ट व्हावी एवढीच प्रार्थना करण्यात येते. जय श्रीराम.
Vidarbha news bureau, Amravati.